नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत आपल्या आल्याच्या बाटल्यातील जमिनीमध्ये, जिथे काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला दाखवलं होतं की आपण सुपारीची लागवड केलेली आहे. त्याच सुपारीच्या बागेला आत्ता पाणी लावण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आत्ता संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहेत आणि माणसं आपल्याकडे कामाला होती रान साफ करण्यासाठी, ती देखील आपल्या घरी गेलेली आहेत. आत्ता आम्ही इथे आई, मी आणि अथश्री. अथश्री हाय. अथश्री पण आहे. आता इथे बघू शकतो आपण पाटाच्या सिस्टीमनं आपण इथे अरेंजमेंट केलेली आहे पाणी लावायची, त्याचबरोबर ठिबक सिंचन सुद्धा केलेली आहे. आणि इथे बघू शकतो आपण की सुपाऱ्यांच्या मध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे झेंडूचं आणि केळीची देखील लागवड या ठिकाणी केलेली आहे. टोमॅटोसुद्धा आहे. अर्थातच याचं श्रेय जातं बाबांना आमच्या, त्यांनी सगळं हे लावलेलं आहे. मी आज इथे फक्त पाणी लावण्यासाठी आलेलो आहे. त्याचप्रमाणे इथे मिरची देखील आहे, त्याचप्रमाणे भाजी देखील लावलेली आहे. आपण बघू शकतो तिथे आपण समोरच्या भागात तिथे भाजी देखील आहे. आणि हे बघा इथे टोमॅटो आहेत. कलिंगड आई सांगते कलिंगड सुद्धा दाखवायला, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे आई
हाय.
फुलं काढते.
काढली ती काय एवढी पिशवी भरून फुलं काढली.
ही आहेत झेंडूची फुलं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये शिवजयंतीच्या शॉर्टमध्ये आपण बघितली की आपल्या घराच्या समोर देखील एक बाग आहे फुलांची झेंडूच्या, तिथली देखील फुलं आपण बघितली. आणि आज या ठिकाणी आपण बघतोय तर ही आपली सुपारीची बाग आहे, जी आपल्याला काही दिवसांपूर्वी मी एका व्हिडिओमध्ये लागवड करतानाचे त्या व्लॉगमध्ये क्षण दाखवले होते. आणि ह्या आजच्या व्लॉगमध्ये आपण बघू शकतो की यांची ग्रोथ किती झालेली आहे. दोन प्रकारच्या जाती आहेत, विठ्ठल आणि मंगला. तर ह्यातली जी विठ्ठल सुपारीची जात आहे ती साधारण 7 ते 8 फूट उंचीची असते, आपल्या माणसाच्या हाईट एवढी किंवा त्याहूनही कमी होऊ शकते. आणि जी मंगला असते ती नॉर्मल गावठी सुपारी जशी उंच असते त्याप्रमाणेच उंच होते. तर आपण आईशी बोलूया थोडा वेळ.
आई, कसं वाटतंय रिटायरमेंट नंतर आता शेतीच्या कामात थोडासा वेळ घालवायला कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय, वेळ चांगला जातो, व्यायाम होतो आणि वेगवेगळी माहिती सुद्धा नव्याने कळते. बालपणातल्या काळाची उजळणी झाली आता सगळी. लहानपणी आम्ही सगळं काही नाही काही शेतात करत होतो. मध्यंतरीच्या काळात नोकरीमुळे काही वेळ मिळत नव्हता. आता मस्त वाटतंय,
बरोबर. तर आईने आपली भावना मांडलेली आहे की नोकरीमुळे आई जिल्हा परिषद शाळेवर शिक्षिका म्हणून कार्यरत होती आणि आता 2 वर्ष झाली रिटायरमेंट होऊन.
छान.
निवृत्तीनंतर ती आता आपल्या मनोरंजनासाठी असं नाही म्हणता येणार, पण एक हे गावात राहायचं म्हटल्यावर स्वाभाविकपणे ह्या सगळ्या कामांची माणसाला सवय लागते आणि एक आनंद मिळतो जीवन जगण्याचा. शेतीत आपण व्यस्त झालो तर आपल्याला उत्पन्न तर मिळतंच, त्याचप्रमाणे एक प्रकारचा जो निसर्गरम्य परिसरात राहून आईने जसं सांगितलं व्यायाम होतो, वेळ जातो छान आणि आनंद मिळतो मनाला देखील. आपण बघू शकतो इकडे ही टाकी आहे, आपण कंपाऊंड केलेलं आहे पूर्ण बागेला. आणि आपल्यासोबत अजून एक व्यक्ती म्हणता येणार नाही, पण आमचा फॅमिली मेंबर आहे, तो तुम्हाला दाखवायचा राहिला. त्याच्या आधी मी तुम्हाला हे कंपाऊंड कसं केलं आहे आपण बघू शकतो. फेन्सिंग पूर्ण प्लॉटला केलेलं आहे. इथे वरनं हा डांबरी रस्ता आहे ह्या बाजूला इकडे असा. हे सगळं जे आपल्याला गवत दिसतंय ते आज माणसानी इथलं बेंडलेलं आहे, जे आपल्या पोफळीच्या मध्ये झाले होतं. हा बघा, ही गाडी आता जी गेली आहे समोरनं, तो रस्ता आहे डांबरी आणि रोड टच असा हा प्लॉट आहे आपला. आणि मी म्हटलं जसं आमचा एक फॅमिली मेंबर गब्बर इथे ॲक्च्युली ह्याला मगाशी मोकळं सोडलं होतं जेव्हा मी काय काम करत नव्हतो, त्याच्यावर लक्ष ठेवून होतो. पण नंतर मी पाणी लावण्यासाठी इकडे आलो, त्यामुळे ह्याला इथे बांधून ठेवावं लागलं. बांधण्याचं कारण असं की अजूनही थोडासा जो रस्त्यालगतचा भाग आहे तिथे आपली पारंपरिक पद्धतीची वही आहे. गब्बर थांब. आणि त्या वहीमधनं गब्बर निसटून जाण्याची शक्यता आहे आणि तिथनं समोरनं गाड्या असतात, त्यालाही धोकादायक आहे. गाडीवाल्याला पण अचानक कुत्रामध्ये गेला तर धोकादायक होऊ शकतो, म्हणून आत्ता बांधून ठेवलेलं आहे गब्बरला.
हे एक फार जुनं असं घर आहे. आता ह्याची दुरावस्था झाली आहे थोडी, परंतु अजूनसुद्धा थोडासा आपण इथे विश्रांतीसाठी त्याचा वापर करतो किंवा काही स्टोअर करायचं असेल तर स्टोअर रूम टाईप वापर करतो. तर अशी ही आमची आल्याची भाटल्यातली जागा आहे. ह्याची आत्ता इथे एवढी झालेली आहे सुधारणा, ह्याच्यापूर्वी फार एवढं डेव्हलप नव्हतं, हे आत्ता ह्या वर्षीच झालेलं आहे. आमचा पप्पू दादा पराडकर बहुधा मला मी झूम केल्यावर मला वाटलं असं, मी कॅमेऱ्यातच बघत होतो, प्रत्यक्ष बघितलं नाही, पण तो आत्ता इथून पास झाला आणि त्याने हॉर्न दिला आपल्याला. तर हे आत्ता ठिबक सिंचननं पूर्ण बागेला पाणी सुरू आहे आणि माझ्या अंदाजे ही 18 गुंठे जागा आहे एकूण. आणि आता मला नेमका काउंट आठवत नाही, पण 200 पोफळी आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत असं मला आठवतंय. गेल्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे एक्झॅक्ट नंबर सांगितलाच होता. पण असा हा प्लॉट आहे आणि ह्याची माहिती देण्यासाठी हा एक छोटासा व्लॉग आपण आज केलेला आहे. आणि इथे बघू शकतो आपण एक सुंदर असं आपलं वनगुळे गाव, निसर्गरम्य, लांजा तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील हे आहे. आणि बघू इथे करण्यासारखं खूप काय काय आहे भविष्यात आणि डोक्यात विविध कल्पना आहेत, पण प्रत्यक्ष उतरवण्यासाठी अनेकदा अनेक गोष्टींची गरज असते, त्यामुळे प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. हळूहळू हळूहळू आपण एक एक आपले जे प्लॅन्स आहेत ते या ठिकाणी निसर्गाचा सांभाळ करत आपण ते अवलंबणार आहोत. हे बघा, ही बाबांची गाडी जाते तिकडे. बाबा गेलेले आहेत लांजाहून, आत्ता आलेत ते गड्यांना घेऊन. एका कन्स्ट्रक्शन साईटवर काम सुरू आहे. मला वाटतं माझ्या आत्तीच्या घरीच काम सुरू आहे, तिथेच हे आज गडी आणि बाबा होते दोघेही दिवसभर. इथे पपयाचं सुद्धा झाड आहे. या जमिनीचा चेहरा मोहरा वेगळा होता आणि आता पूर्ण आपण मशिनरी वापरून इथे असा हा रस्ता करून समोर गेट आहे, कंपाऊंड करून, फक्त ही बाजू कंपाऊंड करायची राहिली, ती आपण लवकरच करू. आणि एक फुल फ्लेज असं मस्तपैकी आपल्याला हे फार्म बघता येईल रोडवरनंच. आणि आपल्याला लवकरच या पोफळी जशा वाढतील, उंच होतील, तेव्हा अजून मजा येईल ह्या जागेची. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला हा आपला आल्याच्या भाटल्यातील निसर्गरम्य प्लॉट कसा वाटला हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तुमच्या शुभेच्छा तुम्ही नेहमीच लिहित असता, त्याचप्रमाणे आत्तासुद्धा प्रोत्साहित करा आम्हाला आपल्या कमेंट्स लिहून. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. आणि आता सूर्यास्त होतोय, आपणही ह्या व्हिडिओचा इथे अस्त करूया आणि पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. खूप खूप धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करावा ही मनापासून परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.